नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या डब्यासाठी झटपट असा चीज बटाटा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सुरुवातीला मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. हे पीठ मी ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा डो तयार करायचा आहे. जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही अशा पद्धतीची कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली कणिक मळून तयार झालेली आहे. यावरती आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल लावून पुन्हा एकदा अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. इथे आपली कणिक मळून झालेली आहे. आपण कणिक बाजूला ठेवूया. आता इथे मी 3 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. त्याच्यावरचे साल काढून आता आपण स्मॅशरच्या साहाय्याने याला स्मॅश करून घेऊया किंवा किसणीच्या साहाय्याने हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर इथे आपले बटाटे स्मॅश झालेले आहे. आता या बटाट्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा इथे मी धनापूड घालत आहे आणि पाव चमचा इथे मी जिरा पावडर घालत आहे. इथे चवीनुसार तिखट घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे, कारण इथे आपण काळा मिरीचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. लिंबाच्या रसामुळे या स्टफिंगला छान अशी टेस्ट येते. तर आता हे सर्व एकजीव करून घेऊया. इथे आपला बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे आणि कणिकसुद्धा आपली छान मळली गेलेली आहे. पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे आणि इथे आपल्याला कणकेचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया. पीठ लावल्यानंतर आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. पूर्णपणे पातळ अशी आता आपण चपाती लाटून घेऊया. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून घेऊया. पूर्णपणे चपातीला आपण तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर आता आपल्याला एक सुरी घ्यायची आहे आणि या सुरीने आपल्याला अशा पद्धतीने कट द्यायचा आहे. आता आपल्याला बटाट्याचं स्टफिंग उजव्या साईडच्या वरच्या भागामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जेवढं बटाट्याचं स्टफिंग पसरवता येईल तेवढं आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मी बटाट्याचं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला डाव्या साईडच्या बाजूला अशाच पद्धतीने चीजसुद्धा स्प्रेड करून घ्यायचं आहे. मी इथे किसणीच्या साहाय्याने चीज किसून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, चपातीच्या डाव्या बाजूला खालच्या भागामध्ये आपण चीज स्प्रेड करून घेतलेले आहे. आता जिथून आपण कट दिलेला आहे तिथून आपल्याला चपातीचा एक भाग उचलायचा आहे आणि त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता व्यवस्थित असं आपण जे बटाट्याचं मिश्रण भरलेलं आहे ती बाजूसुद्धा आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि दुसऱ्या भागावरती ठेवायची आहे. आता इथे मी ज्या भागावरती चीज ठेवलेला आहे तो भाग मी आता ह्याच्यावरती ठेवणार आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पराठा रेडी झालेला आहे. पराठे रेडी झाल्यावरती वरच्या भागामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही कोथिंबीर आता आपण या पराठ्यावरून लाटण्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या पराठ्याला छान असा लुकसुद्धा येतो आणि चवीला सुद्धा छान लागते. तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर तुम्ही स्टफिंगमध्ये सुद्धा घालू शकता. अगदी हलक्या हाताने आपण लाटण्याच्या साहाय्याने हा पराठा थोडासा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला पराठा रेडी झालेला आहे. गॅसवरती मी ऑलरेडी तवा तापायला ठेवलेला आहे. आता यावरती आपल्याला जो तयार केलेला पराठा आहे तो पराठा घालायचा आहे. आता हा पराठा आपल्याला मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत खालची बाजू भाजून घ्यायची आहे. आता साईडनी तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. आता इथे मी तेलाचा वापर करत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तुपामुळे सुद्धा छान अशी टेस्ट येते पराठ्याला. तर इथे मी साईडनी तेल लावून घेत आहे आणि मध्यम आचेवरती खरपूस होईपर्यंत आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, खालची बाजू छान खरपूस भाजल्यानंतर मी पराठा पलटून घेतलेला आहे आणि पुन्हा खालची बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
आता इथे आपला एक पराठा तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला पराठा मी डिशमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे पराठे पण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मुलांच्या डब्यासाठी झटपट असे चीज बटाटा पराठा तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.